श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच वार बुधवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीची वाट आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक जण खूप आतुरतेने बघत असतात. या दिवशी आपण भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतीची उपासना करत असतो. भोलेनाथांची उपासना या पृथ्वीवरील जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच, बाधा, त्याचबरोबर पशु, पक्षी, प्राणी, झाडे, झुडपे सर्वच जण करत असतात. कारण का? कारण भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छासुद्धा ते खूप लवकर पूर्ण करत असतात. त्याच पद्धतीने प्रत्येक आईला आपल्या मुलांची खूप काळजी असते. आपल्या मुलांची, मुलींची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना अभ्यासात यश मिळावं, नोकरीमध्ये यश मिळावं, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, अडचणी, संकटे दूर व्हावेत, यासाठी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांच्या सर्व जे दोष, विघ्न, अडचणी, संकटे आहेत तर ते संपून जातील, त्यांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या मुलांवर भरभरून कृपा होईल. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरील ज्या सकारात्मक ऊर्जा असतात ना, तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असतात, हे शिवतत्व सहस्रपटीने कार्यरत असतं आणि त्यामुळेच त्या शिवतत्वांचा फायदा आपल्याला व्हावा, आपल्या मुलांच्या जीवनातील अडचणी संपून जाव्या, यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये हे उपाय सांगितले जातात. हे उपाय ज्यावेळेस आपण करतो तर त्यामुळे काय होतं, तर आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत असते. बघा, कष्ट आणि मेहनत केल्याशिवाय पर्याय नसतो आपल्याकडे, पण हे उपाय आपण का करतो, कुठेतरी आपल्या कुंडलीतील ग्रहदोष आहेत तर ते कमजोर झालेले असतात आणि त्यामुळे हे जे ग्रह आहेत तर ते मुलांना अशुभ परिणाम देत असतात. ग्रहदोष आपले सर्व दूर व्हावेत मुलांच्या कुंडलीतील, त्याचबरोबर मुलांची नजरदोष दूर व्हावी. बघा, ज्या वेळेस मुलांमध्ये आपल्याला नजरदोषाचं प्रमाण जाणवतं त्यावेळेस तुम्ही प्रामुख्याने हे लक्षात घ्या की मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप वाढत असतो. त्याचबरोबर मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, या समस्या आपल्यासमोर येत असतात. त्याचबरोबर बघा, अनेक आपल्यासमोर त्यांच्या समस्या असतात, त्या म्हणजे बघा, मुलांचं लग्न जमत नाही आहे, त्याचबरोबर मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरी त्यांची मनाजोगती नोकरी मिळत नाही आहे, नोकरीमध्ये त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, नोकरी मिळाली तर त्यांना अनेक प्रकारच्या समस्या त्यामध्ये येत आहेत, पगारवाढ असेल, इतर ज्या काही आपल्या समस्या असतील तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय असतात तर ते करायचे असतात. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. ज्या प्रकारे आपण दिवा रोज आपल्या घरामध्ये लावतो त्यावेळेस आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा ज्या आहे तर त्या वाढत असतात. त्याच पद्धतीने ह्या दिव्याचा जो प्रकाश आहे तर तो आपल्या मुलांच्या जीवनामध्ये प्रकाशित व्हावा, आपल्या मुलांचं जीवन जे आहे तर ते प्रकाशित व्हावं, त्यांच्या जीवनातील जो काही अंधार आहे तर तो संपून जावा, यासाठी आपल्याला हे सर्व उपाय करणं खूप खूप गरजेचं असतं. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. बघा, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो तर त्याचे नियमसुद्धा असतात. यामध्ये पहिला, आता ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार असणार आहे तर त्यावेळेस घरामध्ये सुतक पिरियड्स हे अजिबात नसावं, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, तरच तुम्ही उपाय हा करू शकता. त्यानंतर उपाय करत असताना तो कधीही गुप्त ठेवत चालायचा असतो. एखादा उपाय, एखादी सेवा ज्यावेळेस आपण करतो तर तो लगेच इतरांना सांगायची काहीच गरज नसते, कारण लोकांच्या मनामध्ये म्हणजे आपले शेजारी असतात, रिलेटिव्ज असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळेच आपल्याला ते उपाय गुप्त ठेवायचे असतात. त्यानंतर बघा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता, वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. त्याचबरोबर मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर काय करायचं तेही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मिळेल. मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांचं अभ्यासातलं लक्ष आहे तर ते विचलित होत असेल, त्याचबरोबर अभ्यास केलेलं त्यांच्या लक्षात राहत नसेल, एखादा मुलगा मुलगी खूप अभ्यासात हुशार होते पण अचानकच त्यांची अभ्यासातली प्रगती थांबलेली असेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल, मुलींची प्रगती थांबलेली असेल, मुलगा किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतीही अडचण येऊ नये, कोणतेही संकट तिच्यावरती येऊ नये, यासाठी प्रामुख्याने आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर काय करायचं आहे, ह्या उपायासाठी आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच लावायचा आहे. आता सकाळी म्हणजे कधी, तर तुम्ही 11 वाजायच्या अगोदर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ करायची आहे. आपली रोजची देवघरातील जी देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. सकाळी 11च्या अगोदर नसेल टाईम तर संध्याकाळी 5 नंतर मग तुम्ही कधीही लावू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती घेत असताना ती स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली, तुटलेली वगैरे अशी अजिबात नको. स्वच्छ पणती आपल्याला घ्यायची आहे. थोड्याशा मोठ्याशा आकाराची घेतली तर अतिशय उत्तम राहील. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये मोहरीचं जे तेल असतं ना तर ते टाकायचं आहे. मोहरीचंच तेल टाकण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या जीवनातील नकारात्मकता दोष संपवण्यासाठी मोहरीचं तेल हे खूप खूप गरजेचं असतं. त्यामुळे शक्यतो करून मोहरीचं तेल टाका. त्यानंतर तुम्हाला रक्षासूत्र घ्यायचं आहे. रक्षासूत्र म्हणजे कलावा, लाल कलरचा जो धागा असतो तर तो आपल्याला कोणत्याही पूजेचं साहित्य असतं त्या ठिकाणी मिळून जाईल. रक्षासूत्र घ्यायचं आहे. त्या रक्षासूत्राची तुम्हाला वात आहे ना तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. या रक्षासूत्रामुळे मुलांची रक्षा होत असते, त्यामुळे शक्यतो करून रक्षासूत्राचीच वात टाकण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटवरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो देवघरासमोर ठेवायचा आहे. आता काय करायचं आहे तर आता तुम्हाला तुमच्या मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं आहे किंवा मुलींना जमिनीवरती बसवायचं आहे. नंतर आता हातामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहे. त्यामध्ये पहिली वस्तू असणार आहे म्हणजे तुम्हाला 5 कापूर घ्यायचे आहे, थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, 5 तुम्हाला काळी मिरी जी असते तर ती घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या सर्व वस्तू तुम्हाला 5-5च्या प्रमाणात घ्यायच्या आहे. पिवळी मोहरी तुम्ही चिमूटभर घ्या. त्यानंतर हे सर्व साहित्य जे आहे तर ते तुम्हाला मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला 7 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही सर्व संकटे, विघ्न, दोष, अडचणी, नजर दोष आहे तर ते संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा मनामध्ये जप करत राहायचं आहे आणि हे सर्व जे साहित्य आहे ना तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्यामध्ये सर्व साहित्य टाकलं की देवघरासमोर बसून एकदा तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता जर 2 मुलं घरामध्ये असतील तर दोघांसाठी सेपरेट 2-2 दिवे लावायची गरज नाहीये. फक्त साहित्य तुम्ही सेपरेट सेपरेट मुलांवरनं ओवाळायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे.
मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील ते सेम हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्या फोटोवरनं करू शकता. त्यानंतर आता दिव्यातलं साहित्य म्हणजे दिवा थंड झाला की दिव्यातलं जे साहित्य आहे उरलेलं तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. जर शिल्लक असेल तर, जळालं असेल तर चांगलेच आहे, नसेल जळाले तर मग तुम्ही ते निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. दिवा परत घरामध्ये तुम्ही स्वच्छ करून यूज करू शकता. दिव्याच्या खाली जे तांदूळ ठेवलेले होते तर ते सर्व तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे आहे. त्यातला एकही तांदूळ परत घरामध्ये वापरायचा नाही, कारण त्यामध्ये आपल्या मुलांच्या जीवनातील जी नकारात्मकता असते तर ती साठलेली असते. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.